श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वर हे नेहमी त्या भक्तावरती प्रसन्न राहत असतात ज्या भक्ताने मनापासून निस्वार्थ भावनेने श्री स्वामी समर्थांची भक्ती केलेली आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, योग्य वेळ आल्यानंतर ते नेहमी आपल्या भक्ताची साथ नक्कीच देत असतात. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत म्हटलं तरी देखील चालेल, परंतु ते तो क्षण पूर्ण होण्या अगोदरच भक्ताला श्री स्वामी समर्थ साथ देत असतात आणि त्या संकटातून बाहेर काढत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, खूपच खूप खूप सुंदर असे अनुभव खूप लोकांना आलेले आहेत. कितीही मोठं संकट असेल तरी देखील त्या भक्ताला योग्य वेळी श्री स्वामी समर्थ त्या संकटातून बाहेर काढत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, संकट आल्यानंतर प्रत्येक भक्त हा खचून जात असतो, परंतु ज्या भक्ताची आपल्या श्री स्वामी समर्थांवरती, आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांवरती ज्यांची भक्ती आहे, ज्यांचा विश्वास आहे, त्या भक्तांच्या श्री स्वामी समर्थ नेहमी पाठीशी राहत असतात. योग्य वेळ आल्यानंतर त्या भक्तीचं फळ हे नक्कीच मिळत असतं. कारण काही लोकांना असे अनुभव येतात की श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये आले आणि अनुभव यायला सुरुवात झाली, परंतु खूप काही अशी भक्त देखील आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना खूप सेवा करून देखील अनुभव येत नाही. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, विश्वास ठेवा माझ्यावरती, ज्या भक्तांना अजून देखील अनुभव आलेले नाहीत, परंतु योग्य वेळ आल्यानंतर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा चमत्कार करणार आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी असं दैवत आहे की ते स्वतःजवळ कोणत्याच भक्ताचं काही सुद्धा ठेवत नाहीत, उलट त्यापेक्षा डबल देत असतात. कारण योग्य वेळ आल्यानंतर स्वामी त्या भक्ताला त्याने केलेल्या भक्तीचे फळ हे नक्कीच देऊन जात असतात. आज मी एक तुम्हाला अशाच पद्धतीचा एक सुंदर अनुभव सांगणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, खूपच छान अनुभव आहे. या म्हणजे ताई सरस्वती जाधव या ताईंचा अनुभव आहे आणि या ताई उदगीर येथे राहणारे आहेत. खूपच सुंदर, खूप सुंदर. खरोखरच मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही हा अनुभव ऐकाल तर त्यावेळेस तुमच्या मनामध्ये लगेचच येईल, ईश्वराच्या घरी देर आहे परंतु अंधेर नाही. नेमकं याच मनीचा अर्थ या अनुभवातून तुम्हा सर्वांना समजणार आहे.
मित्र आणि मैत्रिणींनो, चला तर त्या ताईंचा अनुभव ताईंच्या शब्दामध्ये मांडायला सुरुवात करूया. ताई सांगतात, सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव सरस्वती जाधव आहे आणि मी उदगीर येथे राहणारे आहे. माझ्या घरामध्ये लहान मुलं आहेत, त्यामुळे माझं काम हे सकाळचं खूप घाई गडबडीचं असतं. त्यामुळे मला कोणत्याच देवाची भक्ती वगैरे करता येत नाही. पूर्वी तर मी कधीच कोणत्याच देवाची भक्ती केली नाही. जे काही माझ्या घरामध्ये देव होते तर त्यांचीच पूजा वगैरे कधी करायची तर कधी नाही. परंतु मागच्या 2-3 वर्षापासूनच मी स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहे आणि या सेवेमध्ये आल्यानंतर देखील मला सुरुवातीपासून कोणत्याच प्रकारचे अनुभव आलेले नाही. तर मी 2014ला माझं शिक्षक या पदी जॉईनिंग झालेलं आणि तेव्हापासून म्हणजे माझं कसं होतं की मला जॉब म्हणजे पैसे वगैरे पगार हा कोणत्याच प्रकारचा येत नव्हता, पैसे येत नव्हते. जे काही काम होतं ते असंच होतं आणि पुढे कधीतरी आपल्याला पगार होईल किंवा आपण परमनंट होऊ या आशेनेच हा जॉब चालू होता. प्रत्येक वेळी आणि शाळा देखील आमची खूप सुंदर शाळा होती, खूपच छान होती. तेथे असणारा पट देखील खूप होता, 1080 मुलांचा पट होता, अगदी पहिलीपासून चौथीपर्यंत एवढी शाळा. आणि मी पहिलीच्या वर्गाला आत्ता तर शिकवायला आहे, परंतु माझ्या आयुष्यामध्ये चमत्कार म्हणजे मी 2-3 वर्ष झालं स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि तेव्हापासून मी सेवा तर काहीच म्हणजे कसं होतं की सकाळच्या आमची शाळा असायची, त्यामुळे घरामध्ये 2 मुलं, घरचं आवरायचं, मुलांचं आवरायचं आणि त्यानंतर शाळेत जायचं. त्यामुळे स्वामींची कोणतीच सेवा माझ्याशाने करणं होत नव्हतं. परंतु मी फक्त म्हणजे नामस्मरण स्वामींचं करायचे. ज्यावेळेस माझ्या लक्षात येईल तर त्यावेळेस मी स्वामींचं नामस्मरण सदैव चालू ठेवायचे. काम करत करत सुद्धा स्वामींचं नामस्मरण करायचे. ज्यावेळेस मी शाळेत जायचे तर माझा पहिलीचा पट, तर पहिलीच्या वर्गामध्ये 40 विद्यार्थी, तर त्या प्रत्येक विद्यार्थ्यांना मी स्वामींविषयी सांगायचे, स्वामी भक्त तयार करायचे. म्हणजे माझं हेच चाललेलं होतं. दररोज मी शिक्षक जे काही आहे ते शिकवायचे, परंतु गेल्या गेल्या सर्वांना श्री स्वामी समर्थांचं नाव घ्यायला लावायचे विद्यार्थ्यांना. म्हणजे हेच माझं, मला माझ्याकडून दुसरी कोणतीच सेवा वगैरे काहीच होत नव्हतं. परंतु मी जशी जशी स्वामींच्या सेवेमध्ये आले तसं तसं माझं जे मनामध्ये कधी कधी असं वाटतं की आपण 2014ला जॉईनिंग झालेलं, परंतु अजून देखील पगार नाही, काही सुद्धा नाही. मग त्यामुळे मनामध्ये असं वाटायचं की आपल्याला देखील पगार व्हायला हवा, आपण देखील आपलं परमनंट जॉब व्हायला हवा, असं प्रत्येक वेळी वाटायचं, आपल्याला देखील पगार व्हायला हवा. त्यानंतर माझ्यानंतर देखील काही लोक तेथे भरती झाली, म्हणजे तेथे जॉईनिंग झाली. तर आम्ही 3-4 लोक होतो की ज्यांना पगार नव्हता, बाकीचे जे होते ते त्यांना पगार होता. मग तेव्हापासून माझं असंच चाललेलं होतं, नुसतं स्ट्रगल, बाकी याच्या व्यतिरिक्त काही सुद्धा नाही. मग हळूहळू मग 2-3 वर्षापूर्वी स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि स्वामींचं मग नुसतं नामस्मरण, माझ्याकडून कोणती सेवा वगैरे होत नसल्यामुळे मी प्रत्येक वेळी स्वामींचं नामस्मरण करायचे. आणि त्यानंतर 2024च्या वेळेस काय झालं की माझा म्हणजे 10 वर्ष मी कंप्लीट बिन पगाराची नोकरी तेथे केली. म्हणजे शाळेचं कसं तुकड्यामध्ये विभाजन होतं आमच्यासाठी, तर आम्हाला सांगितलेलं होतं की मुंबईवरून तुम्ही रिन्यू तुकड्या करून आणा. तर त्यावेळेस 2 वर्ष या सर्व करायला निघून गेले, कारण इलेक्शन ड्युटी असते, शाळेतील कामं असतात आणि बाहेर जाणं येणं यामध्ये आमचे 2 वर्ष निघून गेले. आणि 2024ला आमचं अप्रुव्हल वगैरे झालं आणि आम्हाला म्हणजे आता पगार होईल या आशेने मग आमची TETची परीक्षा देखील द्यायची राहिली. तर त्यावेळेस ना काय झालं की मी स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर म्हणजे स्वामींची एवढीच मोडकी तोडकी माझ्याच्याने सेवा होत होती आणि TETची परीक्षा देण्यासाठी आम्ही देखील फॉर्म वगैरे भरले. तर माझा जो परीक्षेचा जो गाव होतं ते माझं अक्कलकोट गाव आलं आणि त्यामुळे मला खूपच आनंद झाला. कारण मी आमच्या स्टाफमध्ये सर्वांना माहीत होतं की मी स्वामींचं नाव वगैरे घेते, मी स्वामींना खूप मानते. तर त्यावेळेस माझं गाव म्हणजे अक्कलकोट आल्यानंतर परीक्षेचं गाव आल्यानंतर सर्वजण खुश झाले. आता म्हणाले की तू स्वामींचं सेवा दे, म्हणजे स्वामींची सेवेकरी आहेस आणि त्यामध्ये तुझं अक्कलकोट गाव आलं, त्यामुळे आता तुझं काम हे नक्कीच होणार असं म्हणजे माझ्या स्टाफमधील सर्वच आणि घरच्यांच्या देखील सर्वांच्याच मनामध्ये हेच चाललेलं होतं की आता माझं काम होईल. आणि त्यानंतर मग मी TETच्या परीक्षेला देखील अक्कलकोटला गेले. परीक्षा देखील खूप चांगल्या प्रकारे झाली, म्हणजे सर्व काही व्यवस्थित झालं. परंतु ज्यावेळेस नाव वगैरे यायचं होतं तर त्यावेळेस काय झालं की माझ्या जी पाठीमागून जी आलेली लोकं होती तर त्या सर्वांची नावं वगैरे आली, म्हणजे परीक्षेत त्यांचं झालं की यांचं फायनल झालेलं आहे, तर त्यांची देखील नाव आली, परंतु माझं नाव काही केल्या येईनाच. मग खूप टेन्शन यायला सुरुवात झाली. 8 दिवस म्हणजे इकडे पळ तिकडे पळ, इकडे फॉर्म भर, तिकडे फोटो दे, यामध्येच निघून गेले. आणि असं वाटायला लागलं की जे माझ्या पाठीमागून आलेले होते त्यांचं तर सर्व काही व्यवस्थित झालं, परंतु मी अगोदर येऊन सुद्धा माझं व्यवस्थित झालं नाही. माझ्याबरोबर जो स्टाफ होता तर त्यांच्या सर्वांचीच कामं झाल्यानंतर मला खूप वाईट वाटायला लागलं की मी सर्वांच्या अगोदर येऊन सुद्धा माझं काम झालं नाही, तर त्यामुळे मला खूप दुःख व्हायचं. तर ज्यावेळेस मी म्हणजे आपण व्हॉट्सअप वगैरे खोलते तर त्यावेळेस ना मला प्रत्येक वेळी असं म्हणजे प्रेरणादायी, जणू काही माझ्यासाठी स्वामींनी हा मेसेज सोडलेला आहे असं वाटायचं. तर एक वेळेस ना असंच स्वामींनी म्हणजे स्वामींचा एक मेसेज होता म्हणजे स्टेटसला ठेवलेला, तर तिथे सांगितलेलं होतं की जरी तुझ्याबरोबरच्या लोकांची कामं झाली तरी तू घाबरू नकोस आणि तू स्वतःला सांभाळ, मी तुझ्यासाठी सर्व काही देणार आहे आणि एक दिवस असा येईल की तू सर्वांपेक्षा खूप मोठी झालेली असेल. म्हणजे प्रत्येक वेळी असे मेसेज यायचे की जे जणू काही ते माझ्यासाठीच ठेवलेले असतील असं मला वाटायचं. तर नेमकं ज्या वेळेस ना मला एखाद्याने असा मेसेज वगैरे केला तर खूपच आनंद वाटायचा की जणू काही ते सर्व काही माझ्यासाठीच ते स्टेटस वगैरे ठेवत आहेत. आणि मी प्रत्येक वेळी त्यांना कधी-कधी तर पुन्हा विचारायचे की हा स्टेटस तुम्हाला म्हणजे कसं समजलं की मी खूप दुःखी आहे, तर ते म्हणायचे नाही, हा मेसेज आम्हाला खूप आवडला म्हणून आम्ही हा स्टेटसला ठेवला. तर तुम्ही एवढं स्वामीमय झालेला आहात की तुम्हाला असं वाटतं की स्वामी दिसले की ते सर्व काही माझ्यासाठीच बोलत आहेत आणि मलाच ते समजू घालत आहेत, मलाच ते समजून सांगत आहेत. तुम्ही खरोखरच खूप स्वामीमय झाला, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्ट स्वतःसाठीच आहे असं वाटतं. 8 दिवस असं होतं की म्हणजे मला खूपच टेन्शनमध्ये माझा चेहरा म्हणजे एवढा सुरकुतून गेला होता की खूप वाईट वाटत होतं. आमच्या स्टाफमधील जे शिक्षक वगैरे होते तर ते ज्यावेळेस अक्कलकोटला वगैरे जायचे तर माझ्यासाठी स्पेशल तिथून प्रसाद वगैरे घेऊन यायचे, कारण माहीत होतं त्यांना की या मॅडम स्वामींना खूप मानतात, त्यामुळे ते तिथून माझ्यासाठी प्रत्येक वेळी प्रसाद वगैरे घेऊन यायचे. मग आमच्या स्टाफवरचे जे शिक्षक होते मुख्य, तर ते म्हणायचे की या मॅडमचा ना चेहरासुद्धा बघू वाटत नाही, खरोखरच म्हणजे यांचं नाव का आलं नाही हेच काहीसुद्धा कोणालाच समजत नव्हतं. आणि त्यात सर्वांना विश्वास होता की आता मी अक्कलकोटला जाऊन परीक्षा दिलेली आहे तर माझं काम हे नक्कीच होणार आहे, त्यामुळे सर्वांचाच एक वेगळाच विश्वास बसलेला होता. परंतु सर्वांची नावं आली आणि माझंच नाव आलं नाही, त्यामुळे सर्वच नाराज झाले होते. सर्वांनाच खूप वाईट वाटत होतं. काही केल्यानं म्हणजे आता आपण करणार तर करणार काय, आपण कॉम्प्युटरला दोष देऊ शकत नाही किंवा वरच्या अधिकाऱ्यांना देखील दोष देऊ शकत नाही, परंतु आणि स्वतःच्या नशिबालाच फक्त दोष देत बसायचे की काय करावं, काही समजत नव्हतं. इकडे पळावं का तिकडे पळावं काही समजत नव्हतं. माझी सेवा देखील कोणतीच होत नव्हती, म्हणजे माझं नामस्मरण हेच चालू असायचं. परंतु स्वामींवर जो विश्वास होता की माझे स्वामी, मी अक्कलकोटला परीक्षा दिली त्यामुळे स्वामी माझ्या सदैव पाठीशी, म्हणून तर त्यांनी माझ्या परीक्षेचा म्हणजे परीक्षा ही माझी अक्कलकोटलाच घेतली, त्यामुळे माझ्या पाठीशी नेहमी स्वामी असणार आहेत आणि त्यामुळे मला एक विश्वास होता. पण ज्यावेळेस हे असं घडलं की बाकीच्यांच्या सर्वांचे नावं वगैरे आली, परंतु माझंच नाव काय केलं येईनाच. मग आता काय करायचं काही समजत नव्हतं, खूप टेन्शन आलं होतं आणि शेवटचीच तारीख होती. मग शेवटच्या दिवशी असं होतं की 1 तारखेला पेमेंट वगैरे होणार होतं, परंतु 30 तारखेला म्हणजे 29 तारीख 15 दिवस असेच निघून गेले आणि त्यामध्ये म्हणजे माझं नाव काय केलं येईनाच. त्यामुळे घरी टेन्शन, मला टेन्शन आणि आमचे शिक्षक स्टाफ देखील सर्व टेन्शनमध्ये होतं की आता म्हणजे या मॅडम, आम्ही कसं होतं की पहिल्यापासून खूप स्ट्रगल केलेलं होतं आणि आमच्या शाळेमध्ये भरपूर विद्यार्थी असल्यामुळे कधीच कोणत्याच वेळेचं बंधन आम्ही ठेवलं नव्हतं की एवढ्याच टायमिंगला शाळेत जायचं, एवढ्यानंतरच घरी यायचं, असं काही नाही. आम्ही खूप खूप वेळ देखील शाळेची कामं करत बसले होतो, त्यामुळे आम्ही खूप मेहनत केलेली होती. कधीच कोणत्याच प्रकारचं म्हणजे गैरसोय नव्हती केली, प्रत्येक विद्यार्थ्यांना तसं घडवलेलं होतं, म्हणजे प्रत्येक गोष्ट आम्ही मेहनत केलेली होती. त्यामुळे सर्वांनाच वाईट वाटत होतं की सर्वांनी एवढी मेहनत केली आणि मॅडमचा नंबरच येईना, म्हणजे त्यांचं म्हणजे जे काही त्यांचा नंबर येत नव्हता. त्यामुळे सर्वांनाच वाईट वाटत होतं. तर सर्वच जणांना टेन्शन आलेलं होतं. मग 30 तारखेचा दिवस होता. तर 30 तारखेच्या दिवशी सर्व काही आवरल्यानंतर मग ते मुख्याध्यापक म्हणाले की एकदा बघतोच काय झालेलं आहे का, कारण सर्वांचंच पूर्ण झाल्याशिवाय पगार वगैरे कोणालाच येऊ शकणार नव्हता, म्हणजे हे असंच होतं. तर त्यावेळेस ना ते म्हणाले की आता आपण एकदा तरी नजर टाकूया. तर ज्या वेळेस त्यांनी कम्प्युटर ओपन केलं तर कम्प्युटर ओपन केल्या केल्याच माझं नाव समोर आलं. सरस्वती जाधव म्हटल्यानंतर शिक्षक म्हणजे एवढे ते खुश झाले मुख्याध्यापक की त्यांनी डायरेक्ट मला फोन केला की म्हणाले, मॅडम तुम्ही नाराज होऊ नका. त्या दिवशी नेमकी सकाळची शाळा वगैरे होती, म्हणजे दररोज आमची सकाळची शाळा असायची, त्यामुळे मी शाळेतून आल्यानंतर खूप टेन्शनमध्ये बसलेले होते. तर त्यांनी मला फोन केला आणि म्हणाले, मॅडम तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, तर आता तुमचं काम झालेलं आहे, तर तुम्ही मस्तपैकी फ्रेश व्हा, जेवण वगैरे करा आणि आता आनंदी राहा. तुम्हाला देखील 1 तारखेला तुमचा देखील पगार होणार आहे. आणि खरोखरच तो माझा पहिला पगार होता, त्यामुळे मला देखील खूप आनंद झाला ज्यावेळेस त्यांनी सांगितलं. परंतु त्या शिक्षकांना देखील तेथील साहेब म्हणाले की अहो आताशी त्या मॅडमचं नाव आलं आहे, अजून 2 तास त्यांची प्रोसेस पूर्ण व्हायला लागणार आहे आणि त्यानंतर कुठे त्यांचा पगार उद्या त्यांचा येणार आहे. तर ते शिक्षक देखील म्हणाले की अहो नाव येणं खूप महत्त्वाचं होतं आणि हे नावासाठीच आम्ही किती दिवस तरी वाट पाहत होतो. एक एक क्षण खूप मोठा मोठा गेला, कारण सर्वांचंच काम झालेलं होतं आणि या जाधव मॅडमचंच काम झालं नव्हतं. परंतु बरं झालं त्यांचं देखील काम झालं, म्हणजे शेवटच्या क्षणी शेवटच्या दिवशी ते काम झालं, परंतु स्वामींनी ते सर्व काही व्यवस्थित करून घेतलं. खरोखरच मी सांगते तुम्हा सर्वांना की 10 वर्ष एक अर्धा दिवस नाही किंवा एक अर्धा महिना नाही, तर कंप्लीट 10 वर्ष 2024 2014 पासून 2024 पर्यंत बिनपगारी नोकरी आणि पूर्ण स्ट्रगल, जसं आपण एखाद्या आपल्या घरासाठी स्वतःच्यासाठी जसं पूर्ण प्रयत्न करत असतो तर तेवढे प्रयत्न मी केलेले होते. म्हणजे आमच्या सर्व शिक्षकांनी, आमच्या जी शाळा होती ती खूप सुंदर शाळा होती आणि त्याबरोबरच आमच्या शाळेमध्ये जे पालक होते ते तेवढे जागरूक होते, प्रत्येक वेळी आम्हाला मदत करायचे आणि मुलं देखील तेवढीच हुशार होती, त्यामुळे सर्वच काही आमच्यासारखंच होतं. त्यामुळे मग प्रयत्न करायला काय जात होतं आणि आम्ही देखील खूप प्रयत्न करत होतो. आणि अगदी 2-3 वर्षात स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि आल्यानंतर सर्व काही म्हणजे ज्यावेळेस मी स्वामींच्या सेवेमध्ये आले ना तर तेव्हापासून मला कोणत्याच गोष्टीचं टेन्शन वगैरे राहिलंच नव्हतं. म्हणजे पूर्वी मला वाटायचं की कधी पगार होतोय, कधी पगार होतोय, परंतु मी फक्त स्वामींचं नामस्मरण करायचे आणि त्यानेच मला धीर देखील मिळत होता. चक्क 10 वर्षांनी मला माझ्या जी मेहनतीचं फळ मिळायला सुरुवात झाली आणि तो देखील चमत्कारच झाला. कारण ज्या वेळेस माझी परीक्षा देखील अक्कलकोटमध्ये झाली, त्यामुळे मला विश्वास होताच आणि जेवढे दिवस आम्हाला दिलेले होते तर त्या शेवटच्या दिवशी स्वामींनी माझं नाव आणलं आणि मला देखील पगार चालू झाला. ही माझी इच्छा स्वामींनी पूर्ण केली. म्हणून तर म्हटलं की आपला देखील छोटासा का होईना पण खूप सुंदर अनुभव आहे. आपण सर्वांशी शेअर करावा की स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर खरोखर मनापासून सांगते की अशक्य हे शक्य करतात स्वामी. आपण अशी खूप काही लोक आहेत की खूप वर्ष 10 काय 15-20 वर्ष सुद्धा आणि त्यापेक्षाही जास्त बिनपगारी नोकरी म्हणजे करत असतात. एवढं स्ट्रगल करून देखील म्हणजे मला 10 वर्षामध्येच खरोखरच सांगते 10 वर्षामध्ये माझा पगार स्वामींनी चालू केला. अगदी शेवटच्या क्षणामध्ये स्वामी धावून आले आणि माझी जी अडचण होती ती स्वामींनी दूर केली. माझ्यासाठी ना खरोखर सांगते की मी एवढी सेवा करत नसून सुद्धा स्वामी नेहमी माझ्या पाठीशी राहिले. खरोखरच मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींची सेवा तुम्ही कशीही करा, मोडकी तोडकी करा नाहीतर कशीही करा, तुम्हाला जशी शक्य होईल तशी तुम्ही सेवा करा, परंतु सेवा करताना मनापासून करा. तर हाच माझा अनुभव होता. खरोखरच मित्र आणि मैत्रिणींनो, या सरस्वती जाधव ताईंचा खरोखरच अनुभव खूपच सुंदर होता. मित्र आणि मैत्रिणींनो, अगदी शेवटच्या क्षणामध्ये त्या ताईंना स्वामींनी येऊन मदत केली. आणि त्यांच्यासाठी ना म्हणजे कसं असतं की ज्यावेळेस आपण ईश्वराच्या भक्तीमध्ये येतो ना, तर त्यावेळेस श्री स्वामी समर्थ त्या भक्ताच्या आयुष्याचा भार चालवत असतात. त्या भक्तासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, तर स्वामी तेच त्याच्यासाठी नेमकं करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही मग कशीही सेवा करा, खूप सेवा करा किंवा मोडकी तोडकी, तुमच्याशाने जशी शक्य होईल तशी तुम्ही सेवा करा, परंतु ईश्वराचं नाव तोंडामध्ये घेण्याला सुद्धा महत्त्व असतं. ते सुद्धा म्हणजे आपण आपल्या आयुष्यामध्ये आल्यानंतर आपलं एक कर्तव्य असतं की आपण ईश्वराची भक्ती केली पाहिजे. आणि नेमकं याच पद्धतीने माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे या ताईंच्या आयुष्यामध्ये देखील स्वामींनी चमत्कार केला. योग्य वेळ आल्यानंतर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ नेमकं त्याच भक्ताला त्याच्या योग्य वेळी त्याचे फळ हे देऊन जात असतात. तुम्ही कितीही कितीही म्हणा की आता पाहिजे मग पाहिजे, परंतु तसं नसतं, त्याच्यासाठी देखील योग्य वेळ निर्धारित केलेली असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खूपच सुंदर या उदगीर येथे राहणाऱ्या सरस्वती जाधव ताईंचा अनुभव होता. मला तरी खूप आवडला. तुम्हाला खरोखरच सांगते, तुम्हाला कसा या ताईंचा अनुभव वाटला मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव हा शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.